नवापूर पोलिसांनी अवैध दारूसाठा केला जप्त. सविस्तर वृत्त. नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या टीमला गुप्त माहिती मिळाली की महिंद्रा पिकअप चार चाकी वाहन एम एच सतरा बी डी एकसष्ट ब्याण्णव या क्रमांकाची नया हुडा पुलाशेजारी असलेली लकी बा बियर बारच्या पाठीमागे उभे असता पिकअप वाहनाची झडती घेतली असता पिकअपमध्ये मक्याचे दाणे काढलेले कणीस, गुणीच्या खाली देशी दारू, सुगंधी संत्रा बियर असा दारूचा साठा आढळून आला. यामध्ये दारूची किंमत एक लाख चौसष्ट हजार, बियरची किंमत पंधरा हजार सहाशे व वाहनाची किंमत चार लाख असा एकूण पाच लाख ऐंशी हजार दोनशे चाळीस रुपये मुद्देमाल पकडला असून पिकअप वाहन चालक आनंद सुनील गावित, वय बावीस, राहणार करंजी खुर्द, तालुका नवापूर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पिकअप वाहन नवापूर पोलीस ठाण्यात आणून गुन्हा दाखल करण्यात आला. ही कार्यवाही नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, मनोज पाटील, भाऊसाहेब लांडगे, police head constable Dadabhai Wagh, Nitin Naik, Dinesh Vasule, Kailas Tawde, Pramod Patil, चालक विजय पवार यांनी केली आहे. सुनील वाघ, सहसंचालक, नवापूर.